आजी आजी ओ आजी आजी दादा ऐका ना ह्या आजींचं आज ना डिस्चार्ज आहे आणि त्यांची मुलगी ना त्यांना येतेच न्यायला तुम्ही तोपर्यंत तो लक्ष द्याल प्लीज काय ना त्यांचा मोठा दादा आहे ना खालच्या वॉर्डमध्ये ऍडमिट आहे हो त्यांच्या फॅमिलीच्या मागे काय लागलं ना काय माहित तुम्ही लक्ष द्या मी आलेच दादा का बोलला <laughs> दिलं असतं लक्ष दादा का बोल <laughs> आराम करा <laughs> आ, ने, आ, ने। <laughs> पशा, पशा अरे बा, बाबा पशा बाबा काय झालं रे तुला आला तिथे बाबा पैशा काय झालं रे तुला पैशा काय नाही झालं बाबा आणि हे लहान मुल कुणाचं अरे <laughs> लहान मुलं आहे अरे हात फ्रॅक्चर झाला काय बाबा आलायला आला आला सुरु करताय तुम्ही हात फ्रॅक्चर झाला पाशा तुझा अरे हे पाय पांढरा कसा तुझा पाशा थुलथुलीत पाय कुठे गेला तुझा पैसा बाबा पायच आहे तो आलायला नका सुरू अरे काय झालं का फ्रॅक्चर झालंय ना म्हणून येते अरे कसं काय झालं पण काय नाही ते बाईक ना पडलो जरा म्हणून हाताने पाय फ्रॅक्चर झाले आता ओळखलं हे नाक्यावर सई तामनकरचं पोस्ट आहे भलं मोठं ते बघत बघत धडकला असेल कशाला तरी या सुंदर मुलींना पण कळत नाही त्यांची एक कॅज्युअल पोज वाट लावते धडकलास <laughs> की नाही सांग सईला कसं माहिती सई दामणकरचा पोस्टर मी औषध घ्यायला तिकडेच जातो म्हणजे औषध घ्यायला वेगळा आ करायची गरज भासत नाही <laughs> म्हणून ती शुगर कमी होत नाहीये तुमची अशी औषधं घेता काय बाबत आणि मुळात तुम्ही इथे का आलात मी मुद्दाम तुम्हाला सांगितलं होतं कोणी सांगितलं तुम्हाला अरे <laughs> तळमजल्यावर ते प्रसाद हो काका आहेत ना असे असे बसलेले असतात बस त्यांनी मला सांगितलं त्यांच्या समोरच घडला ना ऍक्सिडेंट म्हणून आलो हे जाऊ दे रे तू आराम कर बेटा ऐ ग कस लागलं रे ठीक आहे ठीक आहे मारलं की दुखत का रे नाही नाही रे फ्रॅक्चर फार मारून विचाराल तू रे सॉरी रे माझ्या मनात नव्हतं मुळात का आलात तुम्ही मला कळत नाही कायची वाटतं रे बाळा तुझी तू तु झोप मी काही नाही करणार झोप बघू हा ठीक आराम कर मी तुला हे देऊ का सफरचंद देऊ नकोय बाबा अ, अरे घे कोणीतरी आहे अँड ॲपल अ डे डॉक्टर हॅज अ किप मुळात वाक्य आणि आपलं डे किप्स डॉक्टर अवे असं आहे ते किप्स डॉक्टर मी मी काहीतरी ते करतो बाम लावून देऊ बाम लावून नको कशाला करताय बाम जरा मी मी कविता <laughs> कविता म्हणून दाखवतो हिंदी कविता कविता ऐकवा किमानी तुमची बडबड बंद बंदोल कविता नीट आई तुला खूप बरं वाटेल ऐकू कॉलेजच्या वेळेला मी म्हणायचो कविता ती मैर मेरी त नाही बर मैं और मैंने नहीं अक्सर एक दूसरे से बातें करते हैं पशा हाँ ठीक है ओके अगर वो होती तो हम हाँ, तुम आती हाँ। तुम आती तो वो होती तुम आती तो क्यों आती हाँ तुम आती तो को पूछती क्यों है मैं पूछती हूँ तो तेरे बाप का क्या जाता है बाप का नाम क्यों निकलता है तू बाप का नाम निकाला इसलिए मैं निकालता है बाप का नाम नहीं दिखामा बाप ओ समीर चौकुल है मी समीर चौकुल है प्रसाद खांडेकरचा बाप समीर चौकुल है ते खांडेकर आणि चोगलेच्या लॉजिक मध्ये नका बडू सोडून जातो विषय तुम्ही कोण आज... आपण कोण मी कोण घाबरवू नका पुष्पा गोखटे जोगळेकर कॉलेज पुष्पा गोखटे जोगळेकर कॉलेज तुम्हाला काय आलो कॉलेज एफ वाय जी सी रोल नंबर चौऱ्याहत्तर मागून तिसरा बेंच तुझ्याकडे एक डुक्कर होता ना कुत्रा म्हणून फिरवायची तो एक छत्री होती त्याला कापडच नव्हतं आठवलं मला जायची तुझ्या उजव्या दंडावर नाजूकचा तीळ होता आहे का अजून <laughs> ला पुष्पा इतना गुस्सा एवढा राग, राग। तो तो हार। बाबा। हार। बाबा। हार। आर, का ग एवढा राग मी तुझ्या ना मनात बसतो इतकी वर्ष म्हणून ओळखलंस ना मला हाय बाबा मेरी तया सुंदर कावयाची वाट लावणार जगात त्यामुळे असं पटकन काय तू बरबाद केलं आम्ही बरबाद केलं काव्यासारखंच बरबाद केलं मला बरबाद केलं मी बरबाद केलं तुझा बाबा बरबाद केला वाट लावले हे इकडे हे काय सगळं हे आहे द्या हे माझी तरुणपणीची छावी बाप डिस्ति छावी लाज वाटते करेल अरे सग तो आणि सांग बापाला एकतर्फी प्रेम होत नव्हता आ, त्रास होतोय तुम्ही माझ्या मागे मागे, मागे।, आ, ओ, मागे, मागे।, मागे आ, आ, बाबा एकदा तरी याने मला याहू चाय जंगली काय असं म्हणून खट्टा बर्फाचा गोळा फेकून मारला होता हे काय बाबा लाज वाटली पाहिजे तुम्हाला काहीच एवढ्या वर्षांनी भेटलेस मला पुष्पा तुला सांगू मला कसं वाटतंय राणी माशी पोळ्यात आल्यावर त्या मधाच्या पोळ्याला कसं वाटेल तसं वाटतंय ग मला बाबा हा आता ना थोड्या वेळाने घंटागाडी येईल त्यात ही उपमा टाका तुमची मजा कर करते का हैं काय चल रहे हैं शान नका करो ना कबूतर में तो लान मुला नहीं पर मारूंगा ऐसा इससक... कुछ मारूंगा बाबा गप्पो बैठो ए आई आई ए, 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 ए पार। पार। पुना मैं पुना ऑफर दे तू <coughs> पुष्पा माजी हो लव यू you बाबा बाबा ओ बाबा ऐक ना माझा आई का ती मस्तन तुम अर्धी लाखड़े गेलीत ना तंत्र दोनदा मिस कॉल यून के लिए बॉडी कुटे आहे म्हणून ओ वही काय करताय काय है <laughs> या वय एवढे वयस्कर तुमच्यावर आरोप करतो मला काहीतरी वाटलं पाहिजे मागे होती मी, मी वर्गात राजा बिंडा असा शिरायचो ना मी वर्गात शिरायचो हे तिरक्या नजरेने रोज हे बघितलं उसाय झुरायची त्रास होतो तुम्हाला मला मुळात सांगा कॉलेज मध्ये दुसरं कोणी सापडलं हा रजा मुराद सापडला तुम्हाला खबरदार याप। हे आता राजा मुराद आहे पण पूर्वी ती अब्दुल रजाक होती नाही या झुरळासाठी मी कसाला झुरेन हा हा स्वतः चिठ्ठ्या चिठ्ठ्या पाठवायचा आहे माझ्या माझ्या सायकलच्या कॅरियरला लावायचा नाही आता बाई लिहायचा माझ्या बद्दल नाही पुष्पा मी तुझ्यावर प्रेम केलंय का मी काही बाई कस लिहिन आणि घेत होता आणि घेत शहाणे ऐका तो चिठ्ठ्या लावायचा तू दाखली बघ किती तुला किती श्वास लागलाय ऐका थांब तू गप्पा बस हा श्वास घे मोठा मी तुला तुला मी हे देतो काय देतो शहाळा देतो हे हे तू तू आहे का पाणी बघा शहाळ्यात पाणी आहे पाणी नाही मग पतला मला हेल्मेट आहे काय करताय बाबा हेल्मेट आहे का हे मला शहाळ वाटतय अरे हे भेटले नाही एवढ्या वर्षाने मला सुचत नाही हे रे काय ना शि चिठ्ठी नाही लावली रे तू फोटो बोलू नको नाही तूच तो नाही चिठ्ठ्या लिहायचा एकदा माझ्या बाबाच्या हाताला लागली एक चिठ्ठी माझ्या बाबाने लग्न लावून टाकलं माझा घेऊ माझा तुम्ही माझ्या बाबाला बोलवणार आहे तो सोडणार नाही नको टेन्शन घेऊ कसं टेन्शन घे तू त्रास होता सात नंबर दाबून दे नाही दिसत कशाला करताय ना तिकडे अरे चल चल मी नाही दादा सह सापडलाय ख काढूया हो माझ्या समोरच उभा तो दादा लवकर ये दादा ये तू अच्छा तू पोरा बोलवते का आता मी पण पोरा बोलत आमचा मॉर्निंग वॉकचा ग्रुप आहे व्हर्जिन ट्वेंटी टू नामाच सगळे समोर इथले दुपारची वामकुक्षी झोपले असतील सगळे बोलवत आहे माहिती आहे समजते हिच्यापेक्षा छप्पन चांगल्या मुली मला मिळाल्या असत्या ही कोण नाही श्रीदेवी छप्पन पोरी घेऊन करणार काय अनुलोम विलोम शवासन ए तू नको आता राधा होणार इकडे सांगून ठेवतोय काय दाख

De, Eh? Ma yeah. Injection. Injection. Injection de la. ¡Ah!